नमस्कार मंडळी, मी नितिशा स्वागत करते तुमचं आजच्या आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. आणि आज आहे लक्ष्मीपूजन. तर आमच्या घरी पण सकाळपासून तयारी सुरू आहे आणि एका पाठोपाठ एक काहीतरी काम चालूच होतं, त्यामुळं ब्लॉग काही बनवलेला नाही. एक दोन रील्स सुद्धा शॉर्ट सुद्धा दाखव बनवले, ते पण तुम्ही पाहिलेच असतील. तर आता आज आमच्याकडे असतो पुरणपोळी पुरणपोळीचा स्वयंपाक, सगळीकडेच असतो बऱ्यापैकी. तर आम्ही पण आज पुरणपोळीचं स्वयंपाकाची तयारी सुरू केली आहे. बऱ्यापैकी स्वयंपाक झालाय आणि आज आमची प्रियंकाची थोडीशी तब्येत खराब झाली होती ना.
हो.
हा, तिला थोडंसं पित्त वगैरे झालं, त्यामुळे उलट्या वगैरे सुरू होत्या. तर आता तब्येत बरी आहे, स्वयंपाक बाकीचा झालाय आणि हार वगैरे बनवायचे राहिलेले आहेत. आणि अक्का पोरी काय करायला ते तुम्हाला दाखवते.
अगं माहिती.
तर बघा श्रावणी, श्रीजान, अक्का काय सुरू होतं तुमचं सांगा.
चाली चाली.
हा, तर ह्यांचा ना चार्ली चार्ली गेम सुरू होता एवढा वेळ. आणि आता आज गॅस आम्ही खालीच घेतलाय स्वयंपाक करायला, हो ना.
हा.
हा, तर इथं गॅस आता मी दाखवत नाही तुम्हाला बॅकग्राऊंडला <laughs> कारण की आम्ही खूप पसारा केलाय खाली.
हा, लय लय लय.
हा, पसारा खूप सारा झालाय. बाकी सगळं करून झालंय, फक्त दोन तीन पोळ्या करायच्या राहिल्यात, हो ना. आणि ह्या दोघींनी खेळ भांडे खेळून झालंय, खूप सारा पसारा मांडला होता घरामध्ये. तो नंतर अक्कांना खेळ भांडे अक्कांना धुवायला दिले, हो ना अक्का.
हो ना.
हा, तर ते झालंय.
हसू नका
आता बाकी सगळ्या स्वयंपाक झालाय. आता हे फक्त कॅमेरा सुरू केल्याच्या नंतर एवढ्या चूप बसल्या, तर एवढा धिंगाणा सुरू होता या दोघींचा. आणि ह्या दोघींनी ना त्याच्यात अक्कांना पण इन्व्हॉल्व केलं होतं.
हसा जरा.
आणि आता संध्याकाळच्या पूजेची तयारी, त्यासाठी हार वगैरे करायचेत.
बोला की. बोला बोला.
फुलं आम्ही कालच जाऊन आणले होते, मी आणि प्रियंकांनी. आणि भैया गेले ड्युटीला, तर ते संध्याकाळी येतील. चला.
तर भावांनो हे बघा, मस्तपैकी नाही का दाराला तोरण लावलेलं आहे आणि बाहेर नाही का गाडी वगैरे पण आपली चकाचक मस्तपैकी धुवून झालेली आहे. आणि आता जस्ट बाहेर आलोय, अं, तर तुम्हाला दाखवतो आता जे आपल्या मॅडम आहेत त्या मॅडम काय करून राहिल्यात नाही का. दिवसभर बिचारी खूप थकून गेलेली आहे.
बापरे,
हां, आणि आता नाही का एकदम आमच्या अं, घराच्या जे समोरचं अं, पायऱ्या आहेत त्या पायऱ्याच्या तिथे अशी एकदम अं, ठाण मानून बसलेली आहे ती की मैं यहाँ से नहीं जाऊंगी असं नाही का.
आज आता
तर दाखवतो मी ती काय करते तुम्हाला.
पूरे होने के बाद ही जाऊंगी.
हां, तर हे बघा, रांगोळी काढण्याचा प्रताप या ठिकाणी मोबाईलमधून बघून करण्याचा काम या ठिकाणी सुरू आहे मॅडमजीचं.
येस, प्रियंका पण होती एवढा वेळ, ती आत्ताच गेली.
हम्म.
तोपर्यंत मधलं आटोपते म्हणली.
बरं, मी म्हणलं लाडू करंजा फराळ वगैरे आणून देऊ का, म्हणजे एकदम अशी जेवायला बसली आणि बसलीच.
नाही नाही, रांगोळी काढून पूजेची सुद्धा आतमध्ये तयारी करायची आहे.
हो.
हो, दिवे लावायचे आहेत, सगळे सगळे काम बाकी आहेत.
हम्म. मग लव आज होईल का संध्याकाळपर्यंत?
हा
होते होते.
जाऊ द्या, हिला काय आता जास्त डिस्टर्ब नाही करत मी.
मच्छर खूप आहे तो.
मच्छर इथे एकदम म्हणजे खात्यापित्या घरचे मच्छर आहेत. आणि हा आपल्या घराच्या समोरचा एरिया बघा तुम्ही, असं काही विशेष नाही, गावाकडे आपण बघू शकतो.
वरून वरून खूप छान आहे.
वरून छान आहे, पण नाही का मित्रांनो, या ठिकाणी खूप अस्वच्छता आहे, खूप घाणीचं साम्राज्य आहे पूर्ण या शहरामध्ये. वाईट वाटतं हे सगळ्या गोष्टी बघून, पण काय करणार आता. तर लक्ष्मीपूजनची तयारी मित्रांनो घरात सुरू झालेली आहे आणि थोड्याच वेळा आधी नाही का श्रावची मस्त एक छान अशी रील शूट केलेली आहे. आणि इकडे तुम्ही बघू शकता या दोघी जण नाही का मोबाईलमध्ये गेम खेळत आहेत. आणि इकडे काय सुरू आहे किचनमध्ये, म्हणजे पूजेची तयारी कशी सुरू आहे ते दाखवतो तुम्हाला. बघा महिला मंडळ सगळं पूजेच्या तयारीमध्ये आता एकदम मग्न आहे, मग्न एकदम तयार वगैरे झालेले आहेत, नवीन नवीन साड्या घालून वगैरे.
मग्न आहे, मग्न. येस, अगोदर आम्ही छान सुंदर सुंदर रेडी झालोय सगळे.
हो, इथं दिवे लावण्याचं काम या ठिकाणी सुरू आहे. हे फिनिश झाल्यानंतर मग आपल्याला पूजा वगैरे करायची आहे, तर मग नंतर तुम्हाला दाखवतो पूजेची मांडणी वगैरे कशी केलेली आहे काय ते.
श्रावणी, श्रीजा, आमचा असं फोटो काढाय.
नुरी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उटी सिंदुराची, कंठी जळके माळ मुक्ता फळांची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मान मस्तकी.
ओवाळ तू फक्त. ओवाळ.
कधी लावणार आहे काय माहित.
एवढे कुठे लागलं लागलं लागलं. हा लागलं का नाही लागलं?
नाही लागले श्रावणी, लवकर लाव.
लागलं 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 लागलं.
हा जाय तिकडे, तिकडे पलीकडे पलीकडे ते.
हा, कशी निघाली? छान आलीस की ग. हाय ना?
तर हे बघा, मी आता पूजा वगैरे तर मग झाली, तुम्हाला दाखवली नाही का. हे बघा त्या ठिकाणी पूजा मांडलेली होती, पूजा वगैरे झाली, गाडीची पूजा पण झाली आणि आता जेवणाच्या ताटावर आता सगळेजण बसलोय आम्ही. इकडे बघा या ठिकाणी हम्म, हे मॅडम वाढत आहे.
जेवायला वाढायचं चालू आहे.
काय काय वाढते बघा, दूध आहे, जे आमटी आहे, पुरणाची पोळी आहे आणि भजे, पापड, भात आहे. म्हणजे
आप काय तुम्हाला घेत होता?
आपल्याला एका विदर्भात स्टाईल आहे की पुरणाची पोळी त्याच्यावरती तूप वगैरे टाकून असं सगळं आपण खातो.
दूध काय घेता का?
पण स्पेशली आमच्या मराठवाड्यामध्ये कुठलाही सण असेल, दिवाळी असेल, कुठलाही सण असेल तर त्यावेळेस आमची अशी मोठी नाही का पुरणाची पोळी असते आणि त्याच्यासोबत एक तर रस असेल, नाही तर मग दूध असेल नाही का. मग दुधामध्ये मस्तपैकी छान असं तूप टाकलेलं आहे सगळं.
ऐका ना, ऐका ना, बडे मिया छोटे मिया बडे.
आणि आता मस्तपैकी हे आता जेवण करायचं आहे. आम्ही इथे सगळेजण बसलेलो आहोत.
हा?
हम्म.
तर मंडळी या मस्त पुरणपोळी खायला. आणि आता आम्ही सगळेजण जेवायला बसलोय आणि भैया आहेत ना, भैया ते गेले ड्युटीला, त्याच्यामुळे ते काही जेवायला इथं उपस्थित नाही आहेत. आणि लेकरं वगैरे तिकडे जेवायला बसलेत, आम्ही सगळे इकडे जेवायला बसलोय. तर चला आता भूक लागली आहे सगळ्यांना, समोर मस्तपैकी पुरणपोळीचं ताट आहे. तर चला आता आम्ही जेवण करतो, आपण भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.